रामनवमी निमित्ताने श्रीमद भागवत कथा सप्ताह कहाटुळ येथे मोठ्या उत्साहात संपन्न. श्रीमद भागवत कथा समिती कहाटुळ यांच्याकडून कार्यक्रमाचे आयोजन. कथाप्रवक्ता हव प श्यामदादा मुळे उमरेदकर नंदुरबार यांच्या अमृतवाणीने गावकरी मंत्रमुग्ध झाले. सध्याच्या युगात कथेचे महत्त्व का तसेच आपल्या जीवनात चांगले मार्ग कशा पद्धतीने मिळेल हे सर्व दादांनी बरेचशा उदाहरणातून पटवून दिले. गावातील लोकांनी अत्यंत आनंदी उत्साहात या कथेत सहभाग नोंदवला. तसेच शेवटच्या दिवशी महाप्रसादाचे आयोजन देखील गावातील ग्रामस्थ, ज्येष्ठ वरिष्ठ यांच्या सहकार्याने करण्यात आले. Bureau chief Rajendra Pirari, Nandurbar.
Siyaram. आमच्या या काटोळ गावामध्ये भगवान प्रभू रामचंद्रांच्या कृपाआशीर्वादाने दोन हजार सहा साली आमच्या काटोळ गावामध्ये भगवान प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा झाली. दोन हजार आठ पासून या भागवत समितीने या श्रीमद भागवताचा संकल्प केलेला आहे. अखंड दोन हजार चौदा दोन हजार आठ पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत श्रीमद भागवताचं श्रवण सर्व गावकरी करत असतात. आणि आज काळाची गरज आहे श्रीमद भागवत कथा. भागवत श्रवणाने आज जीवन जगण्याची कला आपल्याला प्राप्त होत असते. कथा श्रवणाने मार्ग भटकलेल्या व्यक्तीला मार्गाची प्राप्ती करून देणारी श्रीमद भागवत कथा आहे. भागवत कथा ही अमृतासारखी आहे. या भागवत कथेतनं जीवन कसं जगावं आणि जीवनाचा उद्देश काय हेही भागवत कथा श्रवण केल्याने प्राप्त होत असते. आणि आमचे सर्व गावकरी, सर्व ग्रामस्थ गेल्या सोळा वर्षापासून या श्रीमद भागवत कथेचं श्रवण करीत आहात, प्रभू रामरायांची सेवा करीत आहात. त्याचप्रमाणे दरवर्षी रामनवमीच्या दिवशी या भागवताची सांगता करून सर्व ग्रामस्थ अतिशय उत्साहाने, सर्व ग्रामस्थ अतिशय आनंदाने प्रभू रामरायांचा जन्म सुद्धा या ठिकाणी साजरा करतात. आणि त्यानंतर मग संपूर्ण गावाला महाप्रसादाचं आयोजन सुद्धा या ग्रामस्थांकडनं केलेलं केलं जातं. श्रीमद भागवत कथा, रामकथा, अजून शिवकथा आज काळाची गरज आहे.